मित्रांनो, राज्यात पाच जून, सहा जून, सात जून आणि आठ जून दरम्यान भाग बदलत मुसळधार पाऊस पडण्याचे संकेत हवामान तज्ज्ञांनी दिले आहे. त्यानुसार बघायचं झालं मित्रांनो तर काल चार जूनला बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. तसं तर हवामान तज्ज्ञांनी पाच जूनपासूनची तारीख सांगितली होती, परंतु एक दिवस अगोदरच म्हणजे चार तारखेपासूनच बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाला विजांच्या कडकडासह सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते जिल्हे आहेत जिथे पाऊस चांगल्या प्रकारचा पडणार आहे या चार ते पाच दिवसामध्ये त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पाच, सहा, सात, आठ जूनला राज्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, काल बऱ्याच ठिकाणी तर पाऊस पडलेलाच आहे. त्यानुसार बघायचं झालं मित्रांनो, आठ जूनपर्यंत तर पाऊस चांगल्या प्रकारचा सांगितलेला आहे. म्हणजे जवळपास पेरणीला सुरुवात करावी याप्रमाणे या टाईपचा पाऊस पाच जूनपासून म्हणजे आजपासून पडणार आहे राज्यात भाग बदलत. तो या चार ते पाच दिवसामध्ये तुम्ही पेरणीला सुद्धा लागू शकता अशा प्रकारचा पाऊस पडणार असं हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेलं आहे. तर त्यानंतर बघूया मित्रांनो, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा जूनला या दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे मित्रांनो आठ तारखेपर्यंतच आहे. त्या त्यानंतर एका दिवसाची सुट्टी वगैरे म्हणाल तरी चालेल. तर एका दिवसाच्या गॅपनंतर लगेचच, एका रात्रीच्या गॅपनंतर लगेचच राज्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो, हा पाऊस मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि या ठिकाणी मुसळधार पडणार आहे. तर मित्रांनो, पाच जून ते आठ जून दरम्यान सा सातारा, सांगली, सोलापूर, त्यानंतर कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे. तर नदी नाले ओढ ओढे वाहून जाणार आहेत अशा प्रकारचा पाऊस सांगण्यात आलेला आहे हवामान तज्ज्ञांकडून. त्यानंतर जालना, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, उस्मानाबाद आणि पंढरपूर या ठिकाणी देखील पावसाचे नऊ तारखेपासून चांगल्या प्रकारचे आगमन दिसून येणार आहे. त्यानंतर नऊ जून ते चौदा जून दर दरम्यान अजून एक गोष्ट होणार आहे, म्हणजे ती म्हणजे सातारा, सांगली, पुणे, कोकणपट्टी, नगर, मुंबईला या ठिकाणी म्हणजे अतिवृष्टी म्हणजे स्टार्टिंगलाच पाऊस सुरू होण्याच्या स्टार्टिंगलाच अतिवृष्टीचे संकेत देण्यात आलेले. म्हणजे इथे सुद्धा मित्रांनो चांगली तारांबळ उडणार आहे पावसामुळे या नऊ जूनपासून ते चौदा जूनमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी. मुंबईला तर पाऊस जास्त असतोच हे सगळ्यांना माहीत आहे. तर या ठिकाणी जरा सतर्कतेचा इशारा देखील दे देण्यात आलेला आहे हवामान तज्ज्ञांकडून, जेणेकरून अलर्ट जारी करण्यात आला आहे की या नऊ ते चौदा जून दरम्यान मुंबईसारख्या ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. म्हणजे तुमची गाडी वगैरे तुम्हाला घराबाहेर निघता येणार नाही अशा प्रकारचा पाऊस नऊ जून ते चौदा जून दरम्यान पडणार आहे. तर मित्रांनो, अशी होती या पावसाविषयीची, नवीन पावसाविषयीची, मान्सूनविषयीची माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.